द्वारकेची अवघी घेऊन या संपत्ती, पुंडलिका आले भेटावया. आता हे कोण आहेत? स्वयंभू भगवान श्रीकृष्ण आहेत. हो, श्रीकृष्णच आहेत ते. पुंडलिकाची आईवडिलांची केलेली भक्ती सेवा पाहून पुंडलिकाच्या भेटीसाठी ते पंढरपूरला आले. आले ऋषिकेशी पंढरीसी आणि इथेच ते कायमचे उभे राहिले. कुठून आले तर द्वारकेहून आले आणि तिथेच 28 युगे तिथे उभे आहेत भक्तांच्या भेटीसाठी, भक्तांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते कायमचे तिथे उभे आहेत.